नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, एखादो माणूस जर इरेक पेटलो तर तो कोणाकही ऐकणार नाही आणि तो माणूस जर अजितदादा असतील तर मंडळी, अजितदादा पवार हे सध्या इरेला पेटलेले आहेत आणि त्यांनी अप्रत्यक्षरित्या ऐलान करून टाकलेलं आहे, काका तुझसे बैर नहीं लेकिन सुप्रिया तेरी खैर नहीं. अजितदादा हे बारामतीच्या दौऱ्यावर आहेत सध्या आणि काल तिथे त्यांची एक सभा झाली आणि त्या सभेत अजितदादांनी बारामतीकरांना आवाहन केलं, आगामी लोकसभा निवडणुकीत तुम्ही मोठ्या प्रमाणात महायुतीच्या उमेदवाराला मतदान करा, कारण महायुतीचा उमेदवार पडला तर देशातल्या राजकारणात माझी किंमत कमी होईल. त्यामुळे निवडणुकीत मतदान करताना भावनिक होऊ नका. भावनिक होऊन रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाही, कामं करावी लागतात आणि ती कामं मी करतो असं अजित पवारांनी अप्रत्यक्षरित्या बारामतीकरांना सांगून टाकलं. त्याचबरोबर अजित पवार यांनी supriyasule यांना थेट टोलाही लगावला. विविध मुद्द्यांवर भाषण करून काही पार्लमेंट तुम्ही वक्तृत्वपटू वगैरे होऊ शकता, पण मित्रांनो त्याने काहीही फायदा होऊ शकत नाही असं अजितदादा म्हणाले. याचा अर्थ स्पष्ट आहे की अजितदादांनी आपला सगळा मोर्चा आता supriyasule यांच्याकडे वळवलेला आहे. बारामती मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत supriyasule या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्या विरोधात कोणत्याही परिस्थितीत जिंकायचं असा चंग अजित पवारांनी बांधलेला आहे. हे वैर आतापासून नाहीये मित्रांनो, किंवा आताच झालेलं नाहीये, तर ते वैर अगदी जुनं आहे. ज्यावेळेस अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते तेव्हापासून अजितदादा यांचं supriyasule यांच्याशी वैर आहे. शरद पवार हे त्यांचे काका, अजितदादांनी निश्चितच शरद पवारांच्या विरोधात बंड केलं आणि आपला वेगळा गट स्थापन केला. पण आजही अजितदादा म्हणतात की आमचं शरद पवारांशी वैर नाहीये, शरद पवारांनी बाजूला व्हावं आणि त्यांनी बाजूला झालं तर आमचं काहीही वैर नाहीये. आम्ही इतके वर्ष आता राजकारणात आहोत, 60 वर्ष झाली राजकारणात, वयाला 60 वर्ष झाली, आम्ही उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानायचं का? हा अजितदादांचा अक्षरशः शरद पवारांना प्रश्न आहे.
असं असताना मित्रांनो, अजितदादांनी एक गोष्ट स्पष्ट केली आहे की आता आपण शरद पवारांचं ऐकणार नाही आणि त्यातूनच हे बंड निर्माण झालं. बंड झाल्यानंतर अजित पवारांनी वारंवार शरद पवारांवर टीका केली आणि त्या टीकेचा जर टोन तुम्ही बघितलात, व्यवस्थित तपासलात तर तुमच्या लक्षात येईल की त्यामध्ये supriyasule यांना लक्ष्य करणारीच वक्तव्य जास्त होती. असं म्हटलं जातं की शरद पवार यांनी supriyasule यांना पुढे आणण्यासाठी अजितदादांचा वारंवार बळी दिलेला आहे. ज्यावेळेस अजितदादांना मुख्यमंत्री होण्याची संधी होती त्यावेळेस ऐनवेळी शरद पवारांनी कच खाल्ली. शरद पवार यांनी अजितदादांना पाठवलं नाही, नाहीतर असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदेच्या अगोदर अजित पवार भाजप सोबत जाणार होते आणि तसं जर गेले असते ते तर आज अजितदादा हे मुख्यमंत्री असते. पण पवारांनी तिथे मोडता घातला आणि त्यामुळे ते होऊ शकलं नाही असा आरोप खुद्द अजित पवारांनी केलेला आहे. असं असताना मित्रांनो, नेमकं पवार असं का वागले? तर अजितदादा गटातून हे वारंवार सांगितलं जातं, खाजगीत बोललं जातं की शरद पवार यांच्या supriyasule प्रेमामुळे अजितदादांना पुढे येऊ द्यायचं नाही, अजितदादांना जितकं दाबता येईल तितकं दाबायचं, ही रणनीती शरद पवारांनी अवलंबली होती आणि supriyasule ही त्यात आघाडीवर होत्या, कारण ते त्या प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्या बाबांवर म्हणजे शरद पवारांवर दबाव आणत होत्या आणि त्यामुळे सरते शेवटी पुत्री प्रेमा पुढे पवारांना झुकावं लागत होतं आणि त्यामुळे अजित पवारांवर वारंवार अन्याय झाला असं अजित पवार समर्थक वारंवार सांगतायत. असं असताना मित्रांनो, अजित दादा यांचा supriyasule यांच्यावर राग असणं हा स्वाभाविक आहे. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून अजित पवारांना ती संधी प्राप्त झालेली आहे की काहीही करून सुप्रिया सुळेंना या निवडणुकीत हरवायचं आणि त्या दृष्टीने दादांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. दादांनी बारामती मतदारसंघातल्या मतदारांना आवाहन केलेलं आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर दादा म्हणतात तसं की नुसती भाषणं करून प्रश्न सुटत नाही, कामं करावी लागतात आणि केंद्रात भाजपचं सरकार आहे, त्यांच्या सोबत राहिलो तर बारामती मतदारसंघातील कामं होऊ शकतात, असं आव्हानही त्यांनी मतदारांना केलेलं आहे. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की बारामती मतदारसंघ हा भाजपने प्रतिष्ठेचा बनवलेला आहे. जेव्हा निवडणुका लागला नव्हता, म्हणजे अजूनही लागलेला नाही आहेत, पण निवडणुकीचा कालावधी जवळ आला नव्हता, त्यावेळेपासून भाजपने आपलं सगळं लक्ष बारामती मतदारसंघावर केंद्रित केलेलं आहे आणि कोणत्याही परिस्थितीत बारामती मतदारसंघ यावेळेस जिंकायचा असा चंग भाजपने बांधलेला आहे. आता अजितदादा भाजप सोबत आहेत आणि त्यामुळे त्याची सगळी जबाबदारी, या मतदारसंघाची सगळी जबाबदारी भाजपने अजित पवारांवर सोपवलेली आहे. आणि दादा म्हणतात तसं की या मतदारसंघात जर आपण जिंकलो तर देशाच्या राजकारणात आपलं महत्व वाढणार आहे आणि ती 100% खरी गोष्ट आहे मित्रांनो. जर बारामती मतदारसंघात अजित पवारांचा उमेदवार जिंकला तर निश्चितच ajitpawar हे भाजपच्या जवळ जाणार आणि त्यामुळे देशाच्या राजकारणात एका मोठ्या नेत्याला हरवलं, एका मोठ्या नेत्याच्या मुलीला हरवलं, असा मोठा पराक्रम अजितदादांच्या नावावर होणार आहे आणि तो पराक्रम अजितदादांना पुढच्या आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये फार लाभदायक ठरणार आहे. आणि त्या कारणाने अजितदादा हे सध्या मोठ्या प्रमाणात बारामती मतदारसंघावर लक्ष वेधून आहेत. इतकंच नाही मित्रांनो, तर अजितदादा या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाची कामगिरी जास्तीत जास्त चांगली कशी होईल हेही बघणार आहे. याच्यात दोन गोष्टी साध्य होणार. एक तर काकांना किंवा काकांच्या गटाला एक मोठा फटका निश्चित बसणार आहे आणि दुसरा मुद्दा म्हणजे अजितदादांचं राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात महत्व वाढणार आहे. आणि म्हणून दादा म्हणतात तसा की काका तुमसे बैर नहीं, सुप्रिया अब तेरी खैर नहीं, या होऊचला आणि होतलाच. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.